श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांनी रविवारी एक वक्तव्य केले, ज्यात त्यांनी हिंदू परंपरांची पुढील काळातही सुरू ठेवण्याची महत्त्वपूर्ण भूमिका असलेल्या शंभर टक्के मतदानाचे आवाहन केले. मस्कत आणि अबुधाबी येथून लोक मतदानासाठी येतात, पण आपण घराजवळ असलेल्या मतदान केंद्रावरही मतदान करत नाही, असे ते म्हणाले. देहू, आळंदी आणि पंढरपूर या तीन तीर्थक्षेत्रांमध्ये अद्याप काही प्रलंबित प्रश्न आहेत. यावर देहू संस्थानचे विश्वस्त माणिक महाराज मोरे यांनी भारत सरकारकडे योग्य उपाययोजना करण्याची विनंती केली. निर्मलवारी अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त आयोजित सन्मान समारंभात गोविंददेव गिरी महाराज बोलत होते. या कार्यक्रमात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे शिवाजीराव मोरे, ॲडव्होकेट माधवी निगडे, माजी खासदार प्रदीप रावत, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे महेश सूर्यवंशी, आळंदी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
Sudarshan मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण पुण्यातील गरवारे कॉलेजमध्ये आहे. या ठिकाणी जी निर्मलवारी आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची असेल, संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, त्यावेळी जो काही निर्मलवारीचा उपक्रम कशा पद्धतीने राबवतात या संदर्भात आपल्यासोबत महार मोरे महाराज स्वतः बोलणार आहेत की नेमकं त्यांचं स्वरूप कसं असतं आणि ह्याचं नियोजन कसं केलं जातं.
निर्मलवारी म्हणजे एक स्वच्छता. आणि आपल्या सर्वांना माहीत असेल की दोन हजार चौदा साली वारीतील अस्वच्छतेमुळे व दुर्गंधीमुळे mumbai हायकोर्टाने वारीवर बंदी आणली होती. म्हणजे वाळवंटामध्ये प्रामुख्याने भजन कीर्तनास बंदी आणली होती. त्याचं प्रामुख्याने कारण काय होतं तर वारीमध्ये अक्षरशः वाळवंटामध्ये विष्ठेचा सडा असायचा आणि वारकऱ्यांना तो असं म्हणजे विष्ठा तुडवतच चंद्रभागेमध्ये आंघोळीला जायला लागायचं. आंघोळ केल्यानंतर ते परत येताना सुद्धा विष्ठा तुडवतच पांडुरंगाच्या दर्शनाला जायला लागायचं. ही खरं तर म्हणजे वाईट अवस्था होती. पण निर्मल वारीमुळं एक असं परिवर्तन झालं की ज्या वाळवंटामध्ये विष्ठेचा सडा पडायचा त्या वाळवंटामध्ये आता रांगोळ्याचा आणि फुलांचा सडा पडत आहे. ही खरं तर शासन आणि लोकसहभाग आणि स्वयंसेवी संस्था ह्या तिघांनी एकत्र येऊन एक आदर्श अशी निर्मल वारी केली, हे एक म्हणजे उदाहरण म्हणावं लागेल.
खरं तर या निर्मलवारीचं जी काही संकल्पना होती ती संकल्पना तुमच्या माध्यमातूनच निर्माण झाली, तर ही संकल्पना कशी झाली?
खरं तर आम्ही मी महाराजांचा वंशज असल्यामुळे लहानपणापासून आईवडिलांच्याच बोटाला धरून वारी केली. त्यावेळेला अक्षरशः आम्ही ज्या वेळेला चालत जायचं आणि दशमीला आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचायचं आणि खरं तर दशमीला प पोहोचलं की ती दुर्गंधी, शौचालयाची व्यवस्था नाही आहे, त्यामुळं असं वाटायचं कधी एकादशी संपते. खरं तर पौर्णिमेला वारकरी पंढरपूर सोडतात, पण आम्ही नाईलाजास्तव शौचालयाची उपलब्ध उपलब्ध नसल्यामुळं उघड्यावर तर आपण काय विष्ठा करू शकत नाही, मग आम्हाला ते दशमीला निघायला लागायचं. पण खरं तर हे मोठं संकट होतं, पण ते सेवा सहयोग संस्थेच्या माध्यमातून ही निर्मल वारी म्हणजे टेम्पररी टॉयलेट प्रत्येक गावामध्ये टेम्पररी टॉयलेट वापरले जा लावले जातात. त्याच्यावर जवळजवळ आत्तापर्यंत पंधरा ते वीस हजार कार्यकर्त्यांनी सहभाग घेतलेला आहे दहा वर्षामध्ये. आणि ही जशी संकल्पना यशस्वी झाली तशीच आता कार्यकर्त्यांच्या मनात हरितवारीची संकल्पना सुरू झालेली आहे. हरितवारी म्हणजे या दोन्ही संत म्हणजे सगळ्या संतांचे पालखी महामार्ग, या स महामार्गावर दुतर्फा देशी झाडं लावून त्याचं संगोपन करायचं. झाडं नुसती लावून सोडायची नाही, झाडं लावणं एक टक्का काम आहे, परंतु झाडांचं संरक्षण करणं हे नव्याण्णव टक्के काम आहे. असं शंभर टक्के काम ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, सेवा सहयोगच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून आम्ही हे अवजड शिवधनुष्य उचलणार आहोत आणि ते यशस्वीपणे पेलणार आहोत.
एक प्रकारे ही जी काही क्रांती आहे ती क्रांती पुढे जात राहील आणि या निमित्तानं जे काही महाराष्ट्र राज्य असेल किंवा संपूर्ण भारत असा सुजलाम सुफलाम होईल, या निमित्ताने आपण याच्याकडे पाहिलं तर बरं होईल. विजय रणदिवे, Sudarshan Marathi.
शिवाजी महाराज मोरे यांनी आज जे निर्मलवारी दशकपूर्ती समारंभाचं आयोजन केलेलं आहे, खरोखर अत्यंत चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी परमपूज्य स्वामी जी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या हस्ते सर्व जे काही सेवाकरी आहेत, जे निर्मलवारीमध्ये मोठं योगदान देत असतात, त्यांच्या त्यांना आशीर्वाद महाराजांनी दिलेला आहे, स्वामीजींनी दिलेला आहे. त्यांच्या हस्ते सर्वांचा सत्कार करण्यात आलेला आहे. निश्चितपणे निर्मलवारीचे दशकपूर्ती सोहळा हा मोठ्या दिमाखाने साजरा झालेला आहे. आपल्या सर्वांची जी काही या वारीमधली सहकार्य असतं, आपण सर्वजण जे काही मदत करत असता त्या त्यामुळं ही निर्मलवारी यशस्वी झालेली आहे.